नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. आज दिवसभरामध्ये राज्याच्या बऱ्याच भागामध्ये पुन्हा एकदा विजांच्या कडकडाटासह मुसळधार पावसाची शक्यता आहे. पावसाचा जोर वाढत आहे. छोटीशी अपडेट आहे. आज दुपारनंतर आणि रात्री होणाऱ्या पावसाचा आढावा आपण सविस्तर आणि संपूर्ण जिल्ह्यांचा बघणार आहोत. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा दररोजच्या व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर सविस्तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, दुपारनंतर किनारपट्टीला सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जर बघितलं तर बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता आहे. सावंतवाडी, मालवण, कणकवली, कुणकेश्वर, पोंडा या सर्व काही परिसरामध्ये विजांचा गडगडाट, मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. राजापूरकडे देखील जोर वाढलेला बघायला मिळू शकतो. राजापूर, रायपतन, लांजा, पुरंगड, वाडापेठ हा जो सर्व काही परिसर आहे सर्वत्र मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. तसेच रत्नागिरी, नेरवा, मुलगुण मध्यम स्वरूपाचा, तर या ठिकाणी जोर थोडा जास्त राहील. बेलकर, साखरपा, देवरुख, संगमेश्वर मुसळधार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. माखजनकडे मध्यम स्वरूपाचा राहील. कोयना पाटणकडे देखील मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आज दुपारनंतर बघायला मिळू शकते या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. तर मित्रांनो, रात्रीच्या दरम्यान या परिसरामध्ये पावसाचा जोर थोडा कमी होत आहे. किनारपट्टीच्या बऱ्याच भागामध्ये दुपारनंतर पाऊस जोर जास्त राहील. तर गुहागर, चिपळूण तसंच खेड, दापोली मध्यम स्वरूपाचा, प्रतापगडकडे मध्यम स्वरूपाचा राहील दुपारनंतर. तसेच गोरेगाव, दिवेआगर, रोहा, लवासा सर्वत्र विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये बघायला मिळू शकतोय. रायगड जिल्ह्याच्या या परिसरामध्ये अलिबाग, चोंडी, पेझारी, पेण, शिरोली, खोपोली मध्यम स्वरूपाचा. तसेच या ठिकाणी कुसर, कर्जत, नेरळ, पेठ, नवी मुंबई, मुंबई, ठाणे, उल्हासनगर, वसई विरार सर्वत्र विजांचा कडकडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. शहापूर, वाडा, पालघर मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आज दुपारनंतर या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. तर मित्रांनो, आता नाशिकमध्ये बघूया काय परिस्थिती आहे दुपारनंतर. नाशिक जिल्ह्याच्या देखील बऱ्याच भागामध्ये पुन्हा एकदा पावसाचा जोर वाढतो आहे. तर आज दुपारनंतर जर बघितलं तर या ठिकाणी मालेगाव, मनमाड, येवला हा जो काही परिसर आहे या परिसरामध्ये बऱ्याच भागामध्ये मालेगाव, मनमाडकडे जोर थोडा कमी आहे. येवला तालुक्याकडे बऱ्याच ठिकाणी मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. तसंच या ठिकाणी सटाणा, देवळा, चांदवड, दोधांबे सर्वत्र हलक्या मध्यम सरी भाग बदलत पावसाची शक्यता आहे. सापुतारा, वणीकडे जोर थोडा जास्त बघायला मिळू शकतोय. सिन्नरकडे देखील पावसाची शक्यता आहे आज दिवसभरामध्ये. तर या ठिकाणी निमगाव, सिन्नर, वावी, सिन्नर तसंच म्हाळसाकुरे, नागपूर, देवळाली, नाशिक, पांढुर्ली, तेरडे, डुबरे सर्वत्र विजांचा कडकडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. तर मित्रांनो, या ठिकाणी अहिल्यादेवीनगरकडे कोपरगावमध्ये जर बघितलं तर कोपरगावकडे मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आज पावसाची शक्यता आहे. कोपरगाव, पुलतांबा, शिर्डी जवळ, केकेलवड या परिसरामध्ये पावसाचा जोर जास्त राहील. श्रीरामपूर, राहुरी, घोडेगाव, भगूर, पाथर्डी या परिसरामध्ये तसेच संगमनेरकडे भाग बदलत पावसाची शक्यता आज दुपारनंतर बघायला मिळू शकते.
अहिल्यादेवीनगर तसेच भगूर, पाथर्डी, काडा, जामखेड, शेवगाव, कर्जत, श्रीगोंदा या ठिकाणी भाग बदलत पाऊस शक्यता आहे. जोर थोडा कमी बघायला मिळू शकतोय. पुणे जिल्ह्यामध्ये जुन्नर मंचरकडे बऱ्याच ठिकाणी हलक्या मध्यम सरी, चाकणमध्ये मध्यम स्वरूपाचा आणि पुणे या ठिकाणी बघितलं तर पुणे जिल्ह्याच्या उत्तर भागाकडे सुसगाव, पुनावळे, शिंदे, चाकण, आळंदी, वाघोली या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा होऊ शकतोय. तसेच या ठिकाणी बघितलं तर शिवापूर, सोनापूर, वेल्हे, सासवड, केटवली हलक्या मध्यम सरींची शक्यता या ठिकाणी जोर थोडा कमी बघायला मिळू शकतो. लोणंद, फलटण, बारामतीकडे हलक्या मध्यम सरींची शक्यता असून सातारा जिल्ह्याच्या पश्चिम भागाकडे मेदा, वसुटपोट हा जो काही परिसर आहे, सौराट, अरस, शिंग्या, वर्डे सर्वत्र विजांचा गडगडाट मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे आणि बाकी भागाकडे देखील बऱ्याच ठिकाणी पाऊस होऊ शकता. कोरेगाव, रहिमतपूर, अंधाव, वडूज, कठावणी, ढाल, दहिवडी, मोल, आद्राकी, देवरा, नांदेड, फलटण, बारामती सर्वत्र भाग बदलत पाऊस होऊ शकत आहे. हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. आणि सोलापूरमध्ये इंदापूर, अकलूज, पेलेव या ठिकाणी जोर थोडा कमी राहील. मात्र परांडा, कुर्डुवाडी, माहोळी, चलगाव, पंढरपूर, सोलापूर, अक्कलकोट या सर्व काही परिसरामध्ये विजांचा गडगडाट मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आज दुपारनंतर रात्रीच्या दरम्यान सोलापूरमध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. जत संख मध्यम स्वरूपाचा, सांगलीच्या बऱ्याच भागामध्ये पाऊस होऊ शकत आहे. कुरुंदवाड, कुडाची अतनी हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये भाग बदलत पाऊस राहील. तासगाव, कुची, नागज, विटा, मायणी हलक्या मध्यम सरींची शक्यता जास्त भागामध्ये आहे. कोल्हापूर, ज्योतिबाईल, कोडोली, किनी, इस्लामपूर सर्वत्र हलक्या मध्यम सरी. तसंच कोकरूड, मलकापूर, परोळा, संगूळ, इस्पुर्ली, गगनबावडा, राधानगरी विजांचा गडगडाट मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आज दुपारनंतर बघायला मिळू शकते. दुपारनंतर या परिसरामध्ये पाऊस जोर मध्यम स्वरूपाचा राहील. रात्रीच्या दरम्यान पाऊस जोर थोडा कमी झालेला बघायला मिळू शकतो किनारपट्टीच्या काही परिसरामध्ये. तर मित्रांनो, आता मराठवाड्यामध्ये बघूया काय परिस्थिती आहे. छत्रपती संभाजीनगरच्या बऱ्याच भागामध्ये जोरदार पाऊस शक्यता दुपारनंतर आपल्याला बघायला मिळू शकते. दौलताबाद, एलोर, गुफाई, देवगत, नूर, कन्नड, अंबाला, सायगाव, चाळीसगाव मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. तसेच या ठिकाणी फुलंब्री, विरामगाव, पिशोर, सिल्लोड, जनता मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. सेंद्रा, मेडिसी, पिपरी, काचोड, पाचोड मध्यम स्वरूपाचा. निंबेजळगाव, बिटकिंग, गंगापूर, धाकेपाल, पैठण, दहीगावणे, भक्तापूर सर्वत्र मध्यम स्वरूपाचा. वैजापूरकडे देखील मध्यम सरींची शक्यता आज दुपारनंतर रात्रीच्या दरम्यान बघायला मिळू शकते. आणि जालना जिल्ह्याच्या उत्तर भागात जोर कमी आहे. जाफराबाद, समर्थनगर, असनाबाद, दाभाडी, भोकरदन हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. तसेच या ठिकाणी बदनापूर, जालनाकडे मध्यम स्वरूपाचा राहील. तर गोलापांगरी, तारगाव, पानवाडी, अंबड, ईश्वरनगर सर्वत्र मध्यम स्वरूपाचा. तानवाडी, रामसगाव, शोतावडी, गुजरी या सर्व काही परिसरामध्ये आज दुपारनंतर मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होऊ शकत आहे. तर गेवराई, उमापूर, मंगरुळ या ठिकाणी देखील मध्यम स्वरूपाचा पाऊस दुपारनंतर बघायला मिळू शकतोय. तसेच या ठिकाणी बघितलं असता खोखरमोह, बीड, वळवणी, तळेगाव, शिरसाळ सर्वत्र या परिसरामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होऊ शकत आज दुपारनंतर आपल्याला बघायला मिळू शकते. दुपारनंतर या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये जबरदस्त जोरदार पाऊस होऊ शकत आहे. बीड जिल्ह्याच्या देखील बऱ्याच भागामध्ये मुसळधार पाऊस बघायला मिळू शकतोय. तसंच धारूर, केज, येळाम, चौसाळा जोरदार पाऊस होण्याची शक्यता धाराशिवमध्ये देखील आहे. धाराशिवकडे जोर जास्त आहे. कळंब, मासा, तारखेडबूम जोरदार पाऊस. तर येडशी पेठ, खामगाव, धाराशिव, बिलियम, तुळजापूर विजांचा गडगडाट मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होऊ शकत आहे. लातूरमध्ये लातूर, औसा, निलंगा, श्वनपाल, उदगीर सर्वत्र मध्यम सरींची शक्यता आहे. अहमदपूर, बर्दापूर मध्यम स्वरूपाचा आणि जबरदस्त जोरदार पाऊस राहील परभणीमध्ये. तर परळी, गंगाखेड, सोनपेठ जोरदार पावसाची शक्यता आहे. झरी, बोरी, जिंतूर, सेलू, पाथरी हा जो सर्व काही परिसर आहे सर्वत्र विजांचा गडगडाट, जबरदस्त जोरदार पाऊस आज दुपारनंतर बघायला मिळू शकतो परभणीमध्ये आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. नांदेड वाघाळा जिल्ह्यामध्ये जर बघितलं तर नांदेड वाघाळा जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण राहील. दुपारनंतर जोर जास्त वाढत आहे. रात्रीच्या दरम्यान देखील नांदेड वाघाळाच्या काही भागांमध्ये जबरदस्त जोरदार पाऊस होण्याची शक्यता. बासमत, अर्धापूर, नांदेड वाघाळा, मुखेड, कंधार हा जो काही सर्व परिसर आहे, लोहा, बुजुर्ग, कवठा, नरसी, पेटुंबरी, मुखेड, भोकर सर्वत्र जोरदार पावसाची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आहे. हिमायतनगर, उमरखेड, हातगाव, तामसा, किनवटी, चौदा जोरदार पाऊस राहील. हिंगोलीमध्ये जर बघितलं तर दुपारनंतर हिंगोली जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण राहील. दुपारनंतर वातावरणामध्ये बदल बघायला मिळेल आणि जबरदस्त जोरदार पावसाची शक्यता रात्रीच्या दरम्यान हिंगोलीमध्ये आपल्याला साप्तगाव, हिंगोली, कळमनुरी, इनापूर, खंडाळा, पुसद, औंढा, नागनाथच्या काही परिसरामध्ये रात्रीच्या दरम्यान जबरदस्त जोरदार पाऊस देखील हिंगोलीमध्ये आणि आसपासच्या काही परिसरामध्ये बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो, विदर्भामध्ये बघूया काय परिस्थिती आहे आज दुपारनंतर. नागपूरमध्ये नागपूर, सावनेर हा जो सर्व काही परिसर आहे, कोंडाली, काटोल, नरखेड भाग बदलत पावसाची शक्यता आहे. जोरदार पाऊस राहील, मात्र काही भागांमध्ये वातावरण कोरडे तर काही ठिकाणी भाग बदलत पावसाची शक्यता आहे. भंडारा जिल्ह्याकडे जर बघितलं तर भंडाराच्या देखील बऱ्याच भागामध्ये वातावरण कोरडे राहील, अधूनमधून हलक्या सरींची शक्यता आहे. आणि गोंदियामध्ये गोंदिया तसंच राव हा जो सर्व काही परिसर आहे, गोंदिया, वारासनी, बालाघाट तसंच तुमसर, तिरोडा सर्वत्र या परिसरामध्ये भाग बदलत पावसाची शक्यता हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. साकोली, देवरी ढगाळ वातावरण जास्त राहील, हलक्या मध्यम सरींची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये बघायला मिळू शकते. मार्कासा, राजोळी, देसाईगंज, आरमोरी, गडचिरोली या ठिकाणी हलक्या मध्यम सरी जोर जास्त आहे. मुरुमगाव, कापसी, गडचिरोली, चामोर्शी, मुलचेरा, एटापल्ली, अहेरी, भामरागड या परिसरामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो आज दुपारनंतर. तर मित्रांनो, चंद्रपूरकडे जर बघितलं तर चंद्रपूर, राजुरा, भद्रावती या ठिकाणी हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. यवतमाळमध्ये पुन्हा एकदा पावसाचा जोर वाढत आहे दुपारनंतर. तर यवतमाळमध्ये जर बघितलं तर पांढरकवडा, करंजी, मोहाडा, घाटंजी, परवा सर्वत्र या ठिकाणी भाग बदलत हलक्या मध्यम सरींची शक्यता दुपारनंतर बघायला मिळू शकते. रुई, दिग्रस, दारव्हा, नेर, यवतमाळ तसंच दारव्हा, खेड सर्वत्र या ठिकाणी पावसाची शक्यता. यवतमाळ, बाबुळगाव, फलेगाव सर्वत्र विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे. आणि वर्धा जिल्ह्याकडे जर बघितलं तर वर्धा, सेलू, तुळजापूर, केलझर, बारवडी, जाम, समुद्रपूर, हिंगणघाट, वाडनेर, वाडकीमणी सर्वत्र विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. मध्यम स्वरूपात जास्त भागामध्ये राहील. देवळी, कोल्हापूरकडे देखील मध्यम सरींची शक्यता आहे. मात्र वर्धा जिल्ह्याच्या उत्तरेला जोर थोडा कमी आहे. लाडगड, वाधोना, आर्वी, तळेगाव, आष्टी, कारंजा हलक्या सरींची शक्यता आहे. अमरावती, बादनेरा, चांदूर, धामणगाव रेल्वे, धामणगाव या ठिकाणी जोर थोडा जास्त आहे. मात्र नांदगाव, मोजरी, मोर्शी, रोड, नरखेड हलक्या मध्यम सरींची शक्यता या ठिकाणी आहे. आणि अकोलाकडे जर बघितलं तर अकोला जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये जोरदार पाऊस राहील. अकोला, मूर्तिजापूर, दर्यापूर जोरदार पाऊस. पातूरकडे जोर थोडा कमी आहे. दक्षिणेला देखील जोर जास्त आहे. गोरेगाव, आळंदा, पातूर जोरदार पाऊस शक्यता आहे. मरसूळ, मालेगाव, वाशिम या ठिकाणी देखील विजांचा गडगडाट, मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतोय. मरसूळ, मालेगाव, वाशिम, मंगळूरपूर, कारंजा, खेरडा या काही परिसरामध्ये रिठाड, रिसोदकडे देखील मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आज दुपारनंतर बघायला मिळू शकते.
बुलढाणामध्ये लोणार, बीबी, मेहकर तसंच देऊळगाव राजा, जाफराबाद हा जो काही परिसर आहे, चिखली, खुदनापूर, अहमदपूर, केलवड सर्वत्र विजांचा गडगडाट जोरदार पावसाची शक्यता या ठिकाणी आज दुपारनंतर बघायला मिळू शकते. बुलढाणा, गिरडा, मोटाला, खामगाव, पिंपरीगावली, बरडगाव, नांदोरा, दिघी सर्वत्र या परिसरामध्ये हलक्या मध्यम सरी भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या. तर मित्रांनो, खानदेशामध्ये जर बघितलं तर खानदेशात देखील जोरदार पावसाची शक्यता आहे. जळगावमध्ये जळगाव, भुसावळ, मुक्ताईनगर मध्यम स्वरूपाचा, फैजपूर, जानोरी, पालील स्टेशन हा जो काही सर्व परिसर आहे, हिरापूर, आडगाव, आडवड, चोपडा, काढोरे, जालोद सर्वत्र विजांचा गडगडाट मध्यम स्वरूपाचा आणि जोरदार पाऊस राहील. जालोद, काढोरे, अमळनेर, धरणगाव, एरंडोल, परोळा हा जो सर्व काही परिसर आहे, पाचोरा, भडगाव, पाहूर, जामनेर, बोदवड सर्वत्र विजांचा गडगडाट जबरदस्त जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आज दुपारनंतर बघायला मिळू शकते. तर धुळे, साक्री, चिमठाणे, दोंडाईचा, शिरपूर, संदेखडा मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस शक्यता आहे. नंदुरबार, शहादा, तळोदा, अक्कलकुवा, करणी, नवापूर, विसरवाडी, आमली, कोकसे, पानगाव सर्वत्र या ठिकाणी विजांचा गडगडाट राहील. भाग बदलत हलक्या मध्यम सरी भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता नंदुरबारमध्ये आणि धुळे जिल्ह्यामध्ये बघायला मिळू शकते. जळगावकडे पावसाचा जोर जास्त वाढलेला देखील बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो, चुकून जर तुमचा जिल्हा किंवा तालुका राहिला असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर भेटूया आपल्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.